महाबळेश्वरच्या सुपीक मातीचं, थंड हवामानाचं आणि शुद्ध पाण्याचं नैसर्गिक देणं म्हणजे महाबळेश्वर स्ट्रॉबेरी. मात्र आता या स्ट्रॉबेरीच्या विक्रीमध्ये फसवणूक होऊ लागलेली आहे. त्यामुळे स्थानिक स्ट्रॉबेरी उत्पादक अडचणीत आले. महाबळेश्वर स्ट्रॉबेरीचा टॅग आता फक्त स्थानिकांसाठीच अशी घोषणा ऑल इंडिया स्ट्रॉबेरी ग्रोअर्स असोसिएशनच्या अध्यक्षांनी केलेली आहे. पाहुयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
महाबळेश्वरकरांकरता वरदान ठरलेल्या स्ट्रॉबेरीला एकोणीसशे पंच्याण्णव साली भौगोलिक मानांकन अर्थात जी I tag मिळाला. यामुळे महाबळेश्वर स्ट्रॉबेरी नावानं मिळणाऱ्या दर्जेदार उत्पादनाला अर्थातच चांगला भावही मिळाला आणि त्याची विक्रीही वाढली. मात्र महाबळेश्वर व्यतिरिक्त अन्य भागात उत्पादित होणारी स्ट्रॉबेरी त्याच नावानं विकली जाऊ लागली. अन्य भागात उत्पादित होणारी स्ट्रॉबेरी त्या उच्च दर्जाची नसल्यानं कमी प्रतीचा माल विकल्यानं ग्राहकांच्या तक्रारी वाढल्या. कमी प्रतीचा माल महाबळेश्वर स्ट्रॉबेरी नावानं विकल्यानं ग्राहकांची देखील दिशाभूल होऊ लागली. त्यावर All India Strawberry Growers Association निर्णायक भूमिका घेताना दिसतंय. महाबळेश्वर पाचगणी परिसरात उत्पादित होणाऱ्या स्ट्रॉबेरीलाच हा टॅग लागू असणार आहे. तीच स्ट्रॉबेरी या नावानं विकली जाईल.
महाबळेश्वरची स्ट्रॉबेरीच्या नावाखाली ज्या बऱ्याचशा तालुक्यातून स्ट्रॉबेरी विकली जाते, यामुळे जे रेट आमच्या तालुक्यातल्या स्ट्रॉबेरीला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. पण आमचं सगळ्यांचं म्हणणं एवढंच येतं की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही लोकांनी आमचा जी I tag असेल किंवा आमचा स्ट्रॉबेरीचा ब्रँड असेल महाबळेश्वर म्हणून, त्या नावाखाली कुणी स्ट्रॉबेरी विकू नाही. त्या ह्यानं ग्राहकाची फसवणूक होते आणि त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्याची फसवणूक होते. जो रेट आम्हाला मिळाला पाहिजे तो आम्हाला मिळत नाही.
महाबळेश्वरमध्ये उत्पादित होणारी स्ट्रॉबेरी अनेक वर्षांपासून या मातीमध्ये उगवली जातीये. या मातीत असलेले गुणधर्म या स्ट्रॉबेरीमध्ये पाहायला मिळतात. यामुळेच या स्ट्रॉबेरीला जी I tag मिळालाय. त्याचा दर्जा आणि गुणवत्ता उत्तम असल्यानंच त्यांनीच महाबळेश्वर स्ट्रॉबेरी नावानं विक्री करण्याची परवानगी आता दिली आहे.
अलीकडे जर बघितलं तर महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी इतकी लोकांना आवडते आणि तिचं इतकं मोठं नाव असूनसुद्धा बाहेरचे जे जिल्ह्यातले शेतकरी आहेत ते सुद्धा महा महाबळेश्वर स्ट्रॉबेरीच्या नावानं सध्या स्ट्रॉबेरी विकत आहेत. त्यामुळं ॲज अ शेतकरी म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण इथल्या शेतकऱ्यांनी ब्रँडचा वापर करावा, आपल्या जी आय टॅगचा वापर करावा आणि बाहेरच्या राज्य देश आपल्या महाराष्ट्रातल्या बाहेरच्या जे शेतकरी आहेत तर त्यांनी स्वतःच्या नावाचं ब्रँडिंग करून तुमची स्ट्रॉबेरी तुम्ही विका.
सध्या महाराष्ट्रामध्ये अन्य ठिकाणी अन्य जिल्ह्यामध्ये जी स्ट्रॉबेरी पिकवली जाते ती स्ट्रॉबेरी महाबळेश्वरच्या नावाने विकली जाते आणि आमच्या त्या स्ट्रॉबेरीचा जो गोडवा आहे महाबळेश्वरच्या, हा गोडवा खवय्यांपर्यंत पोचत नाही आणि महाबळेश्वरचं नाव देखील खराब होत आहे. त्यामुळे आता आम्ही निर्णय घेतलेला आहे की महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीला टॅग लावण्याचा आता आम्ही निर्णय घेतलेला आहे.
वाई, कुडाळ आणि इतर तालुक्यातील मालावर महाबळेश्वर स्ट्रॉबेरी अशी चुकीची नोंद केली जाते. कमी प्रतीच्या मालामुळे चांगल्या गुणवत्तेच्या स्ट्रॉबेरीला देखील कमी भाव मिळू लागलाय. यामुळे स्थानिक शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलाय. स्थानिक शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्याकरता या प्रकरणी कृषी विभागानं तातडीनं कारवाई करण्याची मागणी आता जोर धरतीये. महाबळेश्वर स्ट्रॉबेरी या ब्रँडची प्रतिष्ठा धोक्यात येऊ नये याकरता असोसिएशननं कठोर भूमिकाही घेतली आहे. शेतकऱ्यांनी स्थानिक शेतकऱ्यांचं नुकसान करू नये अशी आग्रही मागणी करत स्थानिकांनी थेट आंदोलनाचा इशाराही दिलाय. इम्तियाज मुजावर, lokshahi marathi, सातारा.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.